तर मित्रांनो नमस्कार, नवक्रांतीमध्ये आज आपण स्वागत करतो की या ठिकाणी sugar king model Apollo Navkranti agro Pandharpur या ठिकाणी आपण तुम्हाला ट्रॅक्टरचा व्हिडिओ डेमो दाखवत आहोत की या ठिकाणी ऊस कसा बांधलेला आहे. आणि या ठिकाणी बरेच शेतकरी बांधवांचं म्हणणं असतं की ट्रॅक्टर वळवताना ऊस मोडतो, तर आम्ही तुम्हाला ऊस मोडतो का नाही आपण पाहणार आहोत. ऊसाला भर लावण्यासाठी चार चाकी पॉवर टिलरला बेस्ट पर्याय Apollo tractor sugar king model. आता बघा या ठिकाणी तुम्हाला आता वर नाही आहे. बरेच शेतकरी बांधव म्हणतात की ऊस मोडतो, तर आपण प्रत्यक्ष वळवताना बघणार आहोत. मित्रांनो रान दगडाचं आहे, भरलेलं रान आहे, तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचं ट्रॅक्टर लोडवर येत नाही. तुम्ही बघू शकता हे दगड किती आहेत. हे असं जरी रान असलं तरी सुद्धा हे ट्रॅक्टर चालतंय मित्रांनो.
माती केपळ रान.
हा, एकदम दगडी रान.
चांगली माती
हा,
आपली दगड बाजूला सरतंय.
बरोबर. हे अशी दगड सुद्धा मित्रांनो रानामध्ये भरपूर आहेत, तरी दगडाला सुद्धा बाजूला सारतंय. आणि ट्रॅक्टर म्हणजे तुम्हाला सांगतो की एकदम रान म्हणलं तर ही एकदम दगडाचंच रान म्हणलं तर चालेल.
Apollo tractor sugar king model Navkranti agro पंढरपूरमध्ये मी स्वागत करतो. मला आवाज येत आहे, तो दगडांचा आवाज आहे मित्रांनो.
एवढं तरी
हा.
एवढा मोठा दगड आहे. पाण्याला फिरते काय तरी.
बर. मित्रांनो, आंतरपिकामध्ये बसणारा हा जो ट्रॅक्टर आहे तो एक नंबर.